भास्कर जाधव बोललेत की जे नाराज आहेत त्यांना आपण थांबवलं पाहिजे. भास्कर जाधव स्वतःहून नाराज नाहीत. भास्कर जाधव यांच्या ज्या काही अडचणी असतील त्या उद्धव ठाकरेंशी बोलतील आणि पुन्हा आम्ही एकत्र काम करू, असं वक्तव्य वैभव नाईक यांनी केलंय.
खरं तर कोकणातील काहीच नेते जे पराभूत झाल्यानंतर त्यांना लढायची इच्छा नव्हती असे लोक, काही लोक शिवसेना सोडून गेले. परंतु याआधीसुद्धा 2009मध्ये सुद्धा आमचा पराभव झाला होता आणि त्यावेळीसुद्धा कोकणातील जनता ही शिवसेनेबरोबरच राहिली होती आणि त्यामुळे मी असून देत, माझ्यावर माझ्या सर्व सहकारी असून देत, आम्ही उद्धव बाळासाहेब ठाकरेंबरोबर निष्ठावंत आहोत आणि येणाऱ्या काळामध्ये सुद्धा आम्ही उद्धव बाळासाहेब ठाकरेंवर निष्ठावंत राहणार आहोत. निश्चितपणे कोकणात आज काही लोक जरी आम्हाला सोडून गेले असले तरी शिवसेना हा सर्वसामान्य माणसांना संधी देणारा पक्ष आहे. आपण बघितलं असाल की आज जे लोकप्रतिनिधी आहेत ते कोण होते? सामंत, केसरकर, राणे हे त्या त्यावेळी वेगवेगळ्या पक्षातून आलेले नेते आज पुन्हा एकदा पक्षात दुसऱ्या पक्षात येऊन आज नेते बनलेले आहेत आणि शिवसेना हा सामान्य कुटुंबातल्या लोकांना नेते बनवतोय आणि त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये नवीन लोकांना घेऊन आज कोकणातील नेते भास्कर जाधवच्या नेतृत्वाखाली रत्नागिरी जिल्ह्यात असून देत, यांच्या नेतृत्वाखाली आपण नवीन नेत्यांना घेऊन हा पक्ष उभा करू आणि निश्चितपणे उद्धवजींनी सुद्धा आता नेत्यांची बैठक लावली आहे. उद्धवजी सुद्धा कोकणाचा दौरा करणार आहेत आणि पुन्हा एकदा आम्ही नवीन उमेदीने काम या ठिकाणी निश्चित करून पुन्हा एकदा शिवसेनेला उभारी देण्याचा प्रयत्न आम्ही लोकांचे प्रश्न घेऊन लोकांसमोर जाणार आहोत. नाही, भास्कर जाधवांनी काय म्हटलं आहे की जे नाराज आहेत त्यांना आपण थांबवलं पाहिजे, ही भूमिका भास्कर जाधव काही स्वतःहून नाराज नाही आहेत. निश्चितपणे येणाऱ्या लोकांना घेऊन भास्कर जाधव लोकांना थांबवतील, ते आज नेतृत्व करतायत आणि त्यामुळे ज्या काही अडचणी असतील त्या उद्धवजींशी बोलतील आणि पुन्हा एकदा आम्ही काम करू.
संभाजीनगर जिल्हा परिषद अंतर्गत जिल्ह्यात सुरू असलेल्या पाणी पुरवठा विकास योजनांची माहिती घेण्यासाठी विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांनी आज आढावा बैठक घेतली आहे. जिल्ह्यातील गावात पाणी पुरवठा मिळावा यासाठी आलेल्या निधीची माहिती दानवे यांनी घेतली आहे. तसेच या योजनांची वस्तुस्थिती आणि वास्तव स्थिती अंबादास दानवे यांनी यावेळी जाणून घेतली. यावेळी जिल्हा परिषद मुख्य कार्यकारी अधिकारी डॉक्टर विकास मीना आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे पदाधिकारी उपस्थित होते. गेल्या काही दिवसांपासून मोठा परताव्याचे आमिष दाखवून लोकांची फसवणूक करणाऱ्या कंपन्यांचे प्रमाण वाढलंय. अशाच एका प्रकरणात नवी मुंबई पोलिसांनी 7वी पास भोला कुमार चौधरीला अटक केली आहे, ज्याने 27,65,000 रुपये उकळलेत. विशेष म्हणजे 21 गुंतवणूकदारांना मोठ्या परताव्याचे प्रलोभन दाखवून त्यांची फसवणूक केल्याचा आरोप आहे. चौधरी हा मूळचा सांताक्रूज मधील रहिवासी असून तो बँकॉकला पळून जाण्याच्या तयारीत असताना पोलिसांनी त्याला अटक केली आहे. तपासादरम्यान चौधरी मोठ्या प्रमाणावर लोकांची फसवणूक करत असल्याचं स्पष्ट झालंय. पोलीस अधिक तपास करत आहेत आणि आणखी कोण गुंतले आहे का याचा शोध घेत आहेत. नागरिकांनी अशा मोठ्या परताव्याच्या आमिषाला बळी न पडता गुंतवणुकीपूर्वी पूर्ण शहानिशा करावी असं पोलिसांनी इशारा दिलाय.
वाशी पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये सेक्टर 17 महावीर सेंटर येथे bolt cap management private limited या नावाची कंपनीचं ऑफिस उघडून डायरेक्टर भोलाकुमार चौधरी याने लोकांना फसवणूक करण्याच्या उद्देशाने त्यांनी केलेल्या गुंतवणुकीवर तसेच साखळी पद्धतीने आणखी गुंतवणूक आणल्यास अवाजवी व जास्त परतावा दाखवायचं आमिष दाखवलं. आमिष दाखवून त्यांच्याकडून गुंतवणूक रक्कम स्वीकारली. त्याकरता त्यांच्याविरुद्ध गुन्हे शाखेचे पोलीस हवालदार सुमंत बांगर यांनी पोलीस ठाण्यात दिलेल्या तक्रारीवरून आरोपी भोलाकुमार हरिश्चंद्र चौधरी याच्याविरुद्ध गुन्हा नोंद करण्यात आला असून सदर गुन्ह्याचा तपास चालू आहे.
सकल मराठा सार्वजनिक शिवउत्सव मंडळ ठाण्याच्या वतीने यंदा ठाण्यात भव्य दिव्य शिवजयंती उत्सवाचं आयोजन करण्यात आलंय. या उत्सवाच्या अनुषंगाने ठाणे शहर आणि जिल्हा तालीम संघ यांच्या मान्यतेने महिला आणि पुरुषांच्या कुस्तीचं आयोजन केलं गेलंय. भव्य निकाली कुस्त्यांचं जंगी मैदान आयोजित केलं गेलंय. सदर मैदानात अनेक प्रेक्षणीय लढती पाहायला मिळणार आहेत. या स्पर्धेत विजेत्यांना मराठा केसरी किताबासह 2 चांदीच्या गदा दिल्या जाणार आहेत, अशी माहिती आयोजकांच्या वतीने रमेश आमरे यांनी दिली आहे. या सोहळ्यासाठी महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री अजित पवार, भाजपचे कार्याध्यक्ष रवींद्र चव्हाण, वनमंत्री गणेश नाईक यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित राहणार आहेत. या जयंती उत्सवास ठाणे शहरातील सर्व शिवप्रेमींनी उपस्थित राहावे असं आवाहन रमेश आमरे यांनी केलं आहे.
या आयोजनामागे गेली 11 वर्ष आपण सकल मराठा समाज व मराठा क्रांती मोर्चा ठाणे यांच्या माध्यमातून हे आयोजन करत आहोत. यावर्षी आपण कुस्ती स्पर्धा ठेवलेल्या आहेत. मागील 2 वर्षापूर्वी कुस्ती स्पर्धा चांगल्या प्रकारे झाल्या होत्या. त्यावेळी प्रमाण कमी होतं, पण यावेळी जवळजवळ 90 कुस्त्या होणार आहेत. जवळजवळ 150 ते 160 कुस्ती पैलवान या स्पर्धेत सहभागी होणार आहेत. पैलवान थापा, देवासिंग थापाचे नेपाळचे प्रसिद्ध पैलवान देवासिंग थापा हे या कुस्तीमध्ये सहभागी होणार आहेत. त्याचबरोबर सकाळी 7 वाजता जे शिवनेरी किल्ल्यावरून शिवज्योत सन्मान रॅली येणार आहे, त्याचं छत्रपती शिवाजी महाराज यांच्या अश्वारूढ पुतळ्यावर पुतळा तळावपाळी या ठिकाणी आपण ते शिवज्योत रॅलीचं स्वागत करणार आहोत व ती शिवज्योत रॅली पूर्ण ठाणे शहरात म्हणजे तलावपाळी परिसर सुरू झाल्यावर टेंभीनाका, कॅसल मिल, गोकुळनगर, माजिवडा, घोडबंदर रोड, त्यानंतर सावरकर नगर, शिवाजीनगर, सावरकर नगर, लोकमान्य नगर अशा परिसरातून नितीन कंपनी महापालिकेसमोर गावदेवी मैदान ते पुन्हा तलावपाळी अश्वारूढ पुतळ्यासमोर या सकाळी 7 ते दुपारी 2 पर्यंत या वेळेत होणार आहे. त्याचबरोबर या रॅलीमध्ये दुपारी महिलांचा हळदीकुंकू समारंभ ठेवलेला आहे. त्यानंतर सायंकाळी 5 वाजता व्याख्याते विश्वंभरजी शिंदे साहेब यांचे व्याख्यान ठेवलेलं आहे, जेणेकरून युवा पिढीला या महाराष्ट्राचं आपण काहीतरी देणं लागतो व हा 18 पगड जातीय समाज एकत्रित यावा व युवकांना जे मोबाईल व मॉलचं जे ज्ञान लागलेलं आहे त्याच्यातून महाराजांनी काय विचार करून या हिंदवी स्वराज्य स्थापना का केली, 18 पगड जातींना घेऊनच का केली, या सगळ्यांची माहिती मिळावी व यापुढील सर्व समाज एकसंध होऊन एकतेने राहून चांगलं काम करावं या दृष्टीने आम्ही हे व्याख्यान ठेवलेलं आहे. या प्रकारे पूर्ण नियोजन कुस्ती स्पर्धेचं सायंकाळी 6 ते रात्री 10पर्यंत आहे. असं संपूर्ण नियोजन शिवजयंती 2025मध्ये ठाणे शहर सकल मराठा समाजाच्या वतीनं आणि मराठा क्रांती मोर्चाच्या वतीनं करण्यात येणार आहे.
महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती 19 फेब्रुवारी रोजी मोठ्या उत्साहात साजरी केली जाते. या निमित्ताने कल्याणमधील वेद आर्ट अकॅडमीच्या विद्यार्थ्यांनी आपल्या शिक्षकांसोबत मिळून 40 चौरस फूट आकाराची भव्य आणि आकर्षक रांगोळी साकारली आहे. खडकपाडा येथील रॉक माउंट बिल्डिंग येथे ही भव्य रांगोळी साकारण्यात आली आहे. शिक्षक आणि विद्यार्थ्यांनी तब्बल 4 ते 5 तास मेहनत घेऊन ही कलाकृती पूर्ण केली आहे.
नमस्कार, मी यश महाजन. मी कला शिक्षक आहे आणि 19 तारखेला आपले महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त मी एक रांगोळी रेखाटलेली आहे. ही 5 बाय 8 आकाराचा प्लायवर मी रांगोळी रेखाटली आहे. ही रांगोळी रेखाटायला मला तब्बल 5 ते 6 तास वेळ लागला आणि 6 ते 7 किलो रांगोळी मी वापरलेली आहे. ही रांगोळी काढत असताना माझ्यासोबत माझे क्लासचे काही विद्यार्थीही होते, कारण मी विद्यार्थ्यांना घेऊनच नेहमी असे उपक्रम राबवत असतो, कारण विद्यार्थ्यांना महान पुरुषांची जाण पाहिजे, त्यांना त्याची महती कळली पाहिजे आणि त्यांना कला जोपासत असताना आपल्या देशातील राज्यातील जे मोठे नेते आहेत, महापुरुष आहेत, त्यांची माहिती त्यांना झाली पाहिजे आणि त्यांच्याविषयी श्रद्धा अजून निर्माण झाली पाहिजे, म्हणून मी असे उपक्रम नेहमी राबवत असतो.